त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. हे असली ना, हा बघ, आपलं कसं आहे, सरळ आहे आणि यांना लागत आहेत मग मिरच्या. यांनी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. यांनी असल्या अगोदर कपाकप मारून टाकायला पाहिजे. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडत, इतकं लांब जळत आणि ते विमान असं वाकडं पळत आणि मग ते खाली पडत, इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे. साडेसाती दलिंदर होऊन राख त्यांची. काय ठेवले ते गोडांना सांगू? ह्यो बॉम्ब आहे, ते बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना. नुसत्या गाड्या दाखवते, नुसत्या गाड्या दाखवतात आणि लांब लांब हात पेरो आणि ते नुसते मिरीत येत अशी नुसते. ते कुणाला भेट देता तुम्ही? द्या ना एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असले खानदानी, हे असली पायदा संभू आयला नाव तरी चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्या सोबत आहे ना, धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका. आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून तो थांबला, तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए ते गचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून. काय ठुले ते? दुसरे विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले. अरे नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही. एक रुपया कमी पडू दे, द्या एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून, त्याला लागायचं भुंगेन, तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका खपाखप ते, ठेवू नका दाखवायला नुसते. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते. उगा नुसतं बडबड करून नाही चालत बघ. एखाद्या बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर, 29 ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. आणि